Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
अलविरा मोशन अँड एंटरटेनमेंट फिल्म्स प्रोडक्शन आणि बिगिनिंग ऑफ इंडिया शायनिंग या एन जी ओच्या नवीन शाखेचे उद्घाटन आज आमदार निलेश लंके यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले, सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई, पुण्याचे पॅडमॅन योगेश पवार, राजकुमार गबाले तहसीलदार, अलविरा मोशन अँड एंटरटेनमेंट फिल्म्स प्रोडक्शनच्या संचालिका दीपाली कांबळे, आपासाहेब गवारी, अमोल उगले, दत्तात्रय साळुंखे, मंदाकिनी कांबळे, रंगनाथ कांबळे, आशिष कांबळे आदी उपस्थित होते. यापूर्वी बिगिनिंग ऑफ इंडिया शायनिंग या एनजीओच्या मार्फत अनाथ आश्रमाला मदत, गरजू रुग्णांना आर्थिक सहाय्य, गरीब विद्यार्थ्यांचा शैक्षणिक खर्च करणे अशा स्वरूपाची मदत करण्यात आली. तसेच कोरोना काळात जुन्नरमधील आळेफाटा येथे असलेल्या वस्तीतील प्रत्येक कुटुंबाला राशन पोहोचवले गेले आहे. तर अलविरा मोशन अँड एंटरटेनमेंट फिल्म्स प्रोडक्शन अंतर्गत web series and making, album shoot आदी केले जात आहेत. अलविरा मोशन अँड एंटरटेनमेंट फिल्म प्रोडक्शनची पहिली शाखा मुंबईमध्ये सुरू करण्यात आली असून त्यानंतर दुबई आणि आता सांस्कृतिक नगरी असलेल्या पुणे शहरात अलविरा मोशन अँड एंटरटेनमेंट फिल्म प्रोडक्शनची नवीन शाखा सुरू होत आहे. नवीन शाखेच्या उद्घाटनावेळी अलविरा प्रोडक्शनच्या अलविरा डॉट I N N या मॅगझिनचे प्रकाशन करण्यात आले. त्याचबरोबर चॅरिटी वॉकमध्ये सहभागी झालेल्या मॉडेल्सला प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर अलविरा प्रोडक्शनच्या वतीने दिग्गज कलाकारांचे छायाचित्र असलेल्या दोन हजार चोवीसचे कॅलेंडर तयार करण्यात आले. याचे अनावरण यावेळी देखील करण्यात आले. या प्रसंगी बोलताना आमदार निलेश लंके म्हणाले, ग्रामीण भागातील सर्वसामान्य कुटुंबातील मुलगी दीपाली कांबळे आज प्रोडक्शन हाऊस सुरू केले ही अभिमानाची बाब आहे. दीपाली यांनी नेहमी सकारात्मक भूमिका घेत आपली वाटचाल केली आहे. कोविड काळात त्यांनी अनेक रुग्णांना जीवदान दिले, अनेक कुटुंबांना मदतीचा हात दिला. सर्वसामान्य कुटुंबातील मुला मुलींनी त्यांचा आदर्श घेतला पाहिजे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.